नमस्कार मित्रांनो, मी आहे senior sexologist doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक क्रीडेमधून दोघांनाही समाधान मिळावं ही दोघांची पण इच्छा असते, पण सगळ्या पुरुषांची इच्छा अशी असते की आपल्या पत्नीला आपण संतुष्ट कसं करावं जेणेकरून तिची तृप्ती होईल, शांतता होईल आणि घरामध्ये वातावरण चांगलं राहील. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला जर सॅटिस्फॅक्शन सॅटिस्फॅक्टरी जर सेक्स करायचं असेल तर ते ती पण एक कला आहे. कारण की काही पुरुष जे असतात एक ॲग्रेसिव्हनेस त्यांच्या सेक्शुअल ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये असतो. तो से ॲग्रेसिव्ह जो जो आपला हे असतो, त्यांचा परफॉर्मन्स असतो, तो स्त्रियांना नको असतो. कारण स्त्रियांना हळूहळूपणे हळूपणे आणि त्यांना उत्तेजन होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळं त्यांना जितकं तुम्ही हळूहळू करसाल, तुमच्या बोटामध्ये जादू आहे, तुमच्या होटामध्ये जादू आहे, तुमच्या प्रत्येक अवयवामध्ये जादू आहे. तर हळूहळू तिला स्पर्श करून तिला कसं उत्तेजित करता येईल हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. कारण की स्त्रियांना इमोशनल आणि फिजिओलॉजिकल दोन्ही लेवलवर तुम्ही जर जर सॅटिस्फॅक्शन दिलं तर त्यांची सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा कामकिडीमध्ये तृप्ती होताना दिसून येते. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही जर ब्रेस्ट तुम्ही प्रेस करत असाल तर एकदम हळू करा करा. जर चोकत असाल तर हळू चोका, त्यांना चावू नका किंवा ब्रेस्ट एकदम जास्त दाबू नका, कारण की त्यांना जर पेन झालं तर त्यांचे जर ऑर्गॅझम आलेलं असतं ते परत जातं. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं सॅटिस्फॅक्शन तुमच्या पार्टनरला द्यायचं असेल तर तिच्या प्रत्येक अवयवाला तुम्हाला स्टिम्युलेट करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. सगळ्यात म्हणजे होठ, त्यांचं पार्श्वभाग किंवा त्यांचे योनिमार्ग, योनिमार्गामध्ये जे क्लायटोरिस ग्रंथी असते तिला रब करायचं आहे. एक दहा ते पाच ते सात मिनटं तरी रब केलं तरी तिला चांगला ओलावा निर्माण होईल आणि तिची कामकिडामध्ये जो सहभाग असेल तो जास्त ये होईल आणि त्यामुळे तुम्हाला दोघांना त्याच्यामधून आनंद आणि तृप्ती मिळू शकते. तर मित्रांनो, जर कोणत्याही स्त्रीला सॅटिस्फॅक्शन करायचं म्हटलं तर माझ्याकडे जे रुग्ण येतात त्यांना असं वाटतं की खूप वेळ सेक्स चालला पाहिजे, माझे खूप स्ट्रोकिंग झालं पाहिजे, असा काही प्रकार नसतो. म्हणूनच काही लोकांना असं वाटतं की प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की आपलं Shigrapatan होतं किंवा आपलं वीर्य लवकर निघतं, तर त्याला काही अर्थ नाही. कारण की स्त्रियांना सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी जास्त वेळ इंटरकोर्समध्ये देण्यापेक्षा जास्त तुम्ही फोर प्ले केला तर त्यांना जास्त संतुष्टी मिळते. हे तुम्ही इतकं जर लक्षात ठेवलं तर मला वाटतं कोणाचीही काम क्रीडा चांगली तृप्तपणे होऊ शकते आणि त्याच्यामधून दोघांनाही तुम्हाला समाधान मिळू शकतं. आणि या समाधानामध्येच आपली म्हणजे शक्ती द दडलेली आहे. आपल्याला मेंटल आणि फिजिकल खूप छान वाटतं आणि त्याच्यामुळं आपल्याला नेहमी करावंसं वाटतं. तर म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन चांगलं द्यायचं असेल तर तुम्ही वेळेला महत्त्व नका देऊ, तुम्ही फोर प्लेला महत्त्व द्या. धन्यवाद मित्रांनो.